पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता रब्बी पीक विम्याचा पीक विमा आला. शेतकरी बांधवांनो, कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग सर्वसमावेश पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम सन दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी उर्वरित शेतकरी हिस्सा विमा हप्त्यापोटी पंधरा कोटी एकोणसाठ लाख एकाहत्तर हजार नऊशे शहाऐंशी इतका निधी योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी रब्बीचा पीक विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांना आता पीक विमा कंपनी थेट पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा करण्यात येणार आहे. आता शासन निर्णय पाहूया. भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी, आयुक्तालयाने केलेली शिफारस याचा विचार करता सर्वसमावेश पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमधील उर्वरित शेतकरी हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रुपये रक्कम पंधरा कोटी एकोणसाठ लाख एकाहत्तर हजार नऊशे शहाऐंशी इतका निधी भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या विमा कंपनींना या ठिकाणी वितरित करण्यास शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आता रब्बी हंगाम सन दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी पीक विमा कंपनी पहा, चोलोमंडल आहे, त्याच्यानंतर ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी आहे, रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी आहे, S B I general insurance company आहे. या चार पीक विमा कंपन्या आता पात्र शेतकऱ्यांना या ठिकाणी रब्बीचा पीक विमा वितरित करणार आहेत. तर पुढे दुसरा जो शासन निर्णय आलेला आहे तो आपण पुढे पाहूया. आता हा जो शासन निर्णय आहे, कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग सर्वसमावेश पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम सन दोन हजार चोवीस आणि पंचवीससाठी उर्वरित राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम दोनशे सात कोटी पाच लाख ऐंशी हजार सातशे शहात्तर इतकी रक्कम योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय आलेला आहे. आता आपण पुढे शासन निर्णय पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपण शासन निर्णय पाहू शकता. भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि कृषी आयुक्तालयाने केलेली शिफारस याचा विचार करता सर्वसमावेश पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमधील उर्वरित राज्य हिस्सा पीक विमा हप्ता अनुदानाची दोनशे सात कोटी पाच लाख ऐंशी हजार सातशे शहात्तर इतकी रक्कम भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत योजनेची जी अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनानं मान्यता दिलेली आहे. याच्यामध्ये पहिल्या कंपनीचं नाव आहे भारतीय कृषी विमा कंपनी, चोलोमंडल, त्याच्यानंतर H D F C Ergo, I C I C, त्याच्यानंतर Oriental General Insurance Company, Reliance General Insurance Company, S B I General Insurance Company, United India Insurance Company आणि Universal Sompo General Insurance Company. तर अशा प्रकारे हे या नऊ कंपन्यांना आता.
शासनाकडून पीक विम्याचा हप्तापोटी रक्कम वितरित केलेली आहे आणि या पीक विमा कंपन्याकडून जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरती आता रब्बीचा पीक विमा जमा होणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.